वाहतूक कोंडी ही समस्या दिवसेंदिवस वाढत असून उग्र रूप धारण करीत आहे. सण समारंभ, मंत्री महोदयांचे मोर्चे, दौरे यात अधिकच भर घालतात. मुंबई अहमदाबाद महामार्गात समस्यांचा भंडारघर असं म्हणावं लागतं, कारण नेहमीच महामार्गावर समस्या निर्माण होत असतात. मुंबई अहमदाबाद महामार्गाचे रस्त्याचे काँक्रिटीकरण जेव्हापासून सुरू झाले आहे तेव्हापासून काय ना काय सुरूच असते. अपघात नाहीतर ट्रॅफिकची समस्या ही तर नेहमीचीच असते. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे सकाळी 3 वाजल्यापासून मुंबई अहमदाबाद महामार्ग जाम झाला आहे. ही ट्रॅफिक हालोलीपासून ते चिल्लार फाटा इथपर्यंत आपल्याला बघायला मिळते. मुंबईकडून गुजरातकडे जाणारी लेन ही ट्रॅफिकने जाम झाली असून गुजरातकडून मुंबईकडे जाणारी एक लेनवरून गाड्या जात आहेत. फक्त एक लेनवरूनच गाड्या जात आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गाचे रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू आहे, पण ह्या रस्त्याचे नियोजन शून्य असल्यामुळे याचा वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. मध्येच रस्त्याचे अर्धवट काम, तसेच कुठेही डिवायडर ठेवलेले असतात, तसेच कुठेही सूचना फलक लावलेले नसतात. यामुळे वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागतो. तसेच बघायला गेलं तर आता उन्हाचा तडाखा, गरमी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातच वाहनधारकांना गाडीमध्ये तासन तास अडकून पडावे लागत आहे. एकीकडे घामाच्या धारा वाहत आहेत तर दुसरीकडे ट्रॅफिक जामने या दुहेरी संकटाचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर आज पहाटेपासूनच महामार्ग वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. News police reporter Apu Bukle, Chillar.